प्रत्येक युवाच्या, ज्या भरती करणारा प्रत्येक जो युवक आहे किंवा युवती आहे, म्हणजे जो मुलगा आहे आणि मुलगी आहे, अशा प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा राहणारा प्रश्न म्हणजे पोलीस भरती कधी होणार, कधी होणार, कधी होणार. तेच गोष्टीबद्दल आपण आज खुशखबर घेऊन आपण आलोय. सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी, कानाकोपऱ्यातील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ही बातमी पोहोचली पाहिजेत. आणि ह्या बातमीमधून आपण सर्वजण महत्वाची गोष्ट म्हणजे आपण शिकलो पाहिजेत की पोलीस भरती होणारे आणि पोलीस भरती होणारे आणि ह्या पोलीस भरतीमध्ये येणाऱ्या पोलीसमध्ये जे मुलं 1 मार्क आणि 2 मार्कात राहिलेत, असे येणारे जी पोलीस भरती आहे ही सुवर्ण संधी पुन्हा सरकारने आपल्याला पुन्हा दाखवून दिली की आम्ही काही दिवसाच्या आतमध्ये पोलीस भरती काढतोय. त्याचबरोबर आपण सर्वजण आज येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी सर्वजण कशी करायला पाहिजेत, पोलीस भरतीसाठी काय काय कोणत्या कोणत्या गोष्टीची गरज पाहिजेत आणि पोलीस भरतीमध्ये कोणत्या गोष्टीची गरज आपल्याला लागणार आहे, ह्या गोष्टीचा आपण आज आलो आज व्हिडिओ घेऊन. मित्रांनो, मी हर्षद सर, आज आपल्या सर्वांचं टायगर करिअर अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण सर्वात प्रथम जो 2025 महाराष्ट्र पोलीस भरती 2025 मध्ये जी काय होणार आता पुन्हा मेगा भरती होणार आहे आणि ही मेगा भरती टायगर करिअर अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती आणि टायगर करिअरच्या अकॅडमीच्या ॲपवरती आणि ऑफलाईन, ऑनलाईन, ऑफलाईन दोन्ही पण आपल्यापाशी बॅच चालणार आहेत. सर्वात प्रथम आपण सर्वजण सर्वात प्रथम येणारी जी भरती आहे, बरोबर ना, सर्वात महत्वाची मोठी भरती जी मोठी पोलीस भरती जी होणार आहे, ही भरतीची संधी आपल्यासाठी शासनाने पुन्हा दिली. म्हणजे संधी काय दिली ही आपण पाहणार आहेत. पण तत्पूर्वी आपण जर नवीन चॅनलवरती असाल तर या चॅनल नक्कीच फॉलो करा, कारण फॉलो केल्यानंतर आपल्याला नवीन भरतीची नवीन ॲड कशी कोणती ॲड आहे आणि भरतीचे कोणत्या कोणत्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजेत ह्यासाठी आपण नवीन नवीन व्हिडिओ पाहत असतो. मग आता तुम्ही जर पाहत असाल घोर जे महाराष्ट्र शासन आहे ह्या महाराष्ट्र शासनाने आता GR दिला आपल्याला, बरोबर ना. आपण सर्वजण म्हणत असाल की सर हा कोरा GR आहे, पण मित्रांनो जर आपण इथं पाहिलं खाली, बरोबर, आपण जर इथं पाहिलं आपण खाली सगळ्यांनी, तर इथं 9/1/2025, आज 11 तारीख आहे, कालचाच व्हिडिओ होता पण हा व्हिडिओ आज लेट पडलाय म्हणून आपल्यापाशी येतोय. पण 9 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने म्हणजे गृहमंत्र्यांनी आदेश दिला आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनला जिल्ह्यावाईज आदेश दिला आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत हे आम्हाला सर्वांना तुम्हाला नमूद करायच्यात की सदर जागेवरती किती जागा आहेत आणि ह्याप्रमाणे जागा भरण्यात जाणार. ह्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 9,000, बरोबर ना, 9,000 ते 15,000 पर्यंत जागा निघाय पाहिजेत, बरोबर ना? मग मला सांगा, 9,000 निघू, 7,000 निघू, 10,000 निघू, 12,000 निघू, 15,000 निघू, पण तुम्हाला जागा किती पाहिजेत? जो आता जो जो मुलगा किंवा जी मुलगी आता व्हिडिओ हा पाहतोय, ह्याला जागा किती पाहिजेत? कारण जागा एकच पाहिजेत. मग ह्या जागेमधला 9,000 निघू आता 15,000 निघू, ह्याशी आपल्याला किंचित पण मतलब नाही. एका जागेचं माझी सुटलेली एक जागा, मी होणार तो पोलीस, मी होणार पोलीस आणि पोलीसची मी तयारी करतोय आणि पुरेपूर तयारी करणार आहे. मग ह्या तयारीसाठी मला 100 मार्काचं काय आहे? 100 मार्काचा पेपर आहे आणि 50 मार्काचं फिजिकल आहे आपल्यासाठी. एकूण 150 मार्काचा पेपर होणार आहे सर्व. आणि 150 मार्कामध्ये मला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे येणाऱ्या काळामध्ये मला जर मला चांगल्या जिल्ह्यामध्ये पुणा शहर, पुणा ग्रामीण, पुणे किंवा नगर, सोलापूर, बीड हे असे जे जिल्हे सगळे आहेत किंवा मुंबई, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मला फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्यामध्ये माझी एकट्याची 135 प्लस टोटल मला करायची, 135 प्लस टोटल करायची. तर मग त्यासाठी मला ह्या 150 पैकी 135 मार्क पाडण्यासाठी माझ्यासाठी मला फिजिकलला 50 पैकी 50 मार्क घ्यावा लागतील, बरोबर? आणि पेपरसाठी मला जर घ्यायचं असेल तर मला 90 प्लस मला पेपरला मार्क पाडायचे, म्हणजे डोक्यात ठेवायचे आपल्याला 140ची टोटल डोक्यात ठेवायची. आपल्या सर्वांसाठी येणारी ही पोलीस भरती पुन्हा सुवर्ण संधी म्हणून आपल्या सर्वांसाठी उभा राहणार आहे. आणि ही सुवर्ण संधी येणाऱ्या काळात गृहमंत्र्यांनी पुन्हा महाराष्ट्रातल्या नवीन युवक जे जे आता एक मार्काने दोन मार्क राहिलेत किंवा ज्यांची वय बसत नव्हते अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी पुन्हा पुन्हा दिली शासनाने. आणि ह्या सुवर्ण संधीचा फायदा आपण सर्वांनी घेऊन येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये मी कसा भरती होईल आणि मला 150 पैकी 135 ते 140 पर्यंत कसे माझे मार्क देईल, ह्याची पुरेपूर तयारी ही टायगर अकॅडमी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. आणि ह्या तयारीसाठी आपण नक्कीच आमच्या टायगर अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती किंवा आमच्या इन्स्टाच्या Tiger Career Academy Mirajgaon ह्या युट्यूब इन्स्टाच्या चॅनलवरती, दोन्ही चॅनलवरती तुम्ही कधी पण फॉलो करून ठेवा. येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्या देणारे पोलीस भरतीसाठी गोळा कसा, 100 कसं, 1600 कसं किंवा मराठी व्याकरण कसं, बुद्धिमत्ता कसं, मॅथमॅटिक्स कसं किंवा GK GS किंवा चालू घडामोडी कशा आपल्याला अभ्यासक्रम करायचा आहे ह्याच्यावरती आपण वेगवेगळ्या व्हिडिओ बनवणार आहेत. त्याच्यामुळं आपल्यासाठी सुवर्ण संधी पुन्हा पुन्हा मी परत परत तेच वाक्य वापरतोय, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, ही सुवर्ण संधी आपल्यासाठी पुन्हा आली आणि ह्या संधीचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. जे जे विद्यार्थी गेल्या वर्षीच्या भरतीमध्ये वयात बसत नव्हते, जे जे विद्यार्थी काही मार्कांनी उडलेत, कारागृह उडलेत किंवा मुलं असतील की SRP ला उडले असतील, चालकला उडले असतील किंवा जिल्हा पोलीसला असतील, हे सर्व विद्यार्थ्यांसाठी पुन्हा सुवर्ण संधी आहे. तुम्ही आज पाहता असाल की आपल्याला उद्याच्याला जी येणारी भरती आहे, म्हणजे मुंबई पोलीसचे पोरं 12 तारखेला जाणार आहेत किंवा कारागृहाचे आज उद्याच्याला कारागृहाचा पेपर आहे, बरोबर ना? कारागृहाचा उद्या पेपर आहे आणि परवा दिवशी पेपर मुंबई पोलीसचा पेपर आहे. या पेपरची जाणारे पोरं ही आज खुशमध्ये चाललेत. नक्कीच आपण सर्वजण ह्या मुलांसाठी आपण आपल्यातर्फे सर्व टायगर अकॅडमीच्या वतीने खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा देऊ. तुम्ही चांगला पेपर देऊन येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पोलीस भरती होऊन आमच्या नवीन विद्यार्थ्यांसाठी तुम्ही एक प्रेरणास्थान असताल, हीच मी आशा बाळगतो. आणि जी आता नवीन विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने तयारी करून आपली स्वतःचं नाव पोलीस भरतीमध्ये कसं आपलं नाव कोरलं जाईल ह्याची काळजी घेऊन, पुन्हा गव्हर्नमेंट पुन्हा सांगतो की गव्हर्नमेंटनी महाराष्ट्र गृह खात्यांनी आपल्यासाठी अहवाल काढलाय, प्रत्येक मुख्यालयासाठी अहवाल देऊन की जागा किती आहेत आणि जागा भरायच्यात. मग ह्यातली जागा फक्त एकच जागा मला पाहिजेत आणि ह्या एका जागेसाठी मी तयारी करणार आहे. त्यामुळं आपण सर्वजण हे व्हिडिओ पाहून नक्कीच पूर्ण तयारी लागा किंवा आम्हाला कमेंटमध्ये कळवून द्या आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे, फिजिकलची पाहिजेत का एक्झामची पाहिजेत. ही पुरेपुरी तयारी आपल्यासाठी पुन्हा आम्ही नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येऊ. ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्वजण हा व्हिडिओ आपण पाहून आपल्या मनामध्ये नक्कीच परिवर्तन होईल आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने आणि 100% ताकदीने आपण भरतीला सामोरे जाऊ. त्यामुळे आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याला एक छोटीशी कमेंट करून आमचं मनोबल वाढण्यासाठी आपण आम्हाला 100% एक छोटीशी आणि प्यारीशी कमेंट करून आमचं मनोबल वाढण्यासाठी आणि नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवण्यासाठी आम्हाला छोटीशी कमेंट.